नमस्कार महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या सर्वांगी हितासाठी विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी करिअर कट्टा हा उपक्रम सुरू आहे आणि या उपक्रमा अंतर्गत एक राज्यस्तरीय कार्यशाळा दोन हजार पंचवीस सव्वीस ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ या ठिकाणी संपन्न होत आहे ही कार्यशाळा आयोजित करण्यामध्ये आमच्या प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर स्मिता सुरोसी मॅडम यांचा यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे तसेच आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेले कुंडलिक अंबाजी कर्ले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर समीर समीर तारीसर या ठिकाणी उपस्थित आहेत व मी सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी भूमिका मांडत आहे करिअर कट्टा हा विभाग महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या मार्फत सुरू आहे या विभागाचा उद्देश स्पर्धा परीक्षा हा पहिला उद्देश आहे स्पर्धा परीक्षा म्हटली की आपल्याला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर त्या विद्यार्थ्याला मोठ्या शहरामध्ये पुण्यामध्ये मुंबईमध्ये जावं लागतं मोठी अकॅडमी लाव लावाव्या लागते त्या ठिकाणी राहण्याचा जेवणाचा खर्च आहे तो करावा लागतो परंतु करिअर कट्टा विभागानं याला बगल दिलेली आहे आज कुठलाही विद्यार्थी स्वतःच्या घरी बसून एका ॲपवरती सम कुठल्याही पर, स्पर्धा परीक्षेची एक रुपया खर्च न करता पूर्णपणे तयारी करू शकतो हे करिअर कट्टा विभागाचं वैशिष्ट्य आहे दुसरं म्हणजे करिअर कट्टा विभागामध्ये उद्योजकता विकास यासाठी चालना दिली जाते विद्यार्थ्यांमध्ये नोकरी मागणारे हात न घडता नोकरी देणारे हात घडावे यासाठी उद्योजकता विकास हा करिअर कट्टा विभागाचा एक मुख्य हेतू आहे त्या दृष्टीनं करिअर कट्टा विभागामार्फत सेंटर ऑफ एक्सलन्स असेल बिझनेस क्लब असतील असे अनेक उपक्रम सुरू आहेत त्यासोबत तिसरा उद्देश आहे कौशल्य विकास यामध्ये विद्यार्थ्यांना एखादं कौशल्य आत्मसात करून त्याच्या आधारित आर्थिकदृष्ट्या निर्भर व्हावं यासाठी कौशल्य विकासाचे अनेक उपक्रम सुरू आहेत कौशल्य विकासाच्या बाबतीमध्ये अनेक ॲड ऑन कोर्सेस कट्टा विभागाच्या मार्फत सुरू आहेत आणि त्या कट्टा ॲपवरती हे कोर्सेस विद्यार्थ्यांना निशुल्क को उपलब्ध आहेत या कट्टा विभागात विभागाची दिशा ठरवण्यासाठी दरवर्षी एक राज्यस्तरीय कार्यशाळा होत असते ती वेगवेगळ्या ठिकाणी होत असते आणि यावर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही कार्यशाळा होत आहे संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ या ठिकाणी ही कार्यशाळा होत आहे या कार्यशाळेविषयी सविस्तर माहिती आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर कट्ट्याची ही दोन दिवसाची जी कार्यशाळा आहे यामध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक विद्यापीठातील प्रत्येक जिल्ह्यातील प्राचार्य आणि जिल्हा प्रवर्तक इथे एकत्रित होणार आहे जवळपास दीडशे प्राचार्य आणि जिल्हा प्रवर्तक या कार्यशाळेस उपस्थित राहणार आहेत या कार्यशाळेमध्ये आपण आत्ताच बघितल्याप्रमाणे जे करिअर कट्ट्याचे मेन स्टुडंट्स हा जो बॅकग्राऊंड आहे त्याचा त्याच्यामध्ये आमचे महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्राचे प्रमुख माननीय डॉ यशवंत शितोळे सर यांनी पूर्ण राज्यभराचा दौरा केला तर ह्या विद्यार्थी संवाद उपक्रमाचा अहवाल या कार्यशाळेमध्ये दिला जाईल त्यानंतर या कार्यशाळेमध्ये अजून एक महत्वाची गोष्ट केली जाईल ती म्हणजे पंचवीस ते तीस नोव्हेंबरमध्ये दिल्ली येथे प्रत्येक जिल्ह्यातनं एक विद्यार्थी दिल्लीला एका सात दिवसाच्या तिथल्या आय एस आणि इतर मंत्र्यांचं असं इंटरव्ह्यू वजा विद्यार्थ्यांना विद्यार्थी घेतात आणि वेगवेगळ्या खात्यांविषयी माहिती दिली जाते मुलांना तर हा एक तिकडे उपस्थित असणाऱ्या मुलांसाठी एक खूप मोठी मेजवानीच आहे त्याच पद्धतीने आता आपल्याला माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता इम्पॉर्टंट झालेलं आहे तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे टीचिंग पॅडॅगॉजीमध्ये कसं वापरलं जाऊ शकतं ह्याविषयी एक फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रॅम करिअर कट्ट्याद्वारे केला जाणार आहे आणि त्याविषयी माहितीसुद्धा या कार्यशाळेत दिली जाईल याच आजच्या कार्यशाळेच्या व्यतिरिक्तसुद्धा राज्यस्तरीय अधिवेशन घेतले जातात तर या राज्यस्तरीय अधिवेशनांची माहितीसुद्धा या कार्यशाळेत दिली जाईल करिअर कट्ट्या थ्रू स्टेट रिसोर्स सेंटर्स क्रिएट केले जातात आता ह्या स्टेट रिसोर्स सेंटर्समध्ये वेगवेगळे विभाग आहेत जसे आता आपण बघितलं की स्पर्धा परीक्षा केंद्र तर बारामतीचे बारा कॉलेज स्पर्धा परीक्षासाठी एक स्टेट रिसोर्स सेंटर आहे तिथे मुलांची सगळी सोय विना मोबदला केली जाईल आणि असं वेगवेगळे आहे जसं काही रिसोर्स सेंटर आहेत ते फायनान्शियल विषयी जागृत करतील काही आहेत ते बिझनेससाठी जागृत करतील तसे स्टेट रिसोर्स सेंटर जे झालेले आहेत क्रिएट त्यांचा मागच्या वर्षीचा अहवाल ते इथे सादर करतील त्यानंतर अजून करिअर कट्टा प्रत्येक महाविद्यालयात पोचलेला नाहीये तर प्रत्येक महाविद्यालयात महा हा करिअर कट्ट्याचा उपक्रम आणि प्र ह्या राज्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना याचा कसा फायदा देता येईल याविषयी पण एक आराखडा इथे केला जाईल आणि कौशल्य विकास हे आता महत्त्वाचं झालेलं आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये पण त्याच्यावर स्ट्रेस करण्यात आलेला आहे तर सी एस आर फंड वापरून हा कौशल्य विकास आपल्याला कसा अचीव करता येईल याविषयी पण इथे चर्चा केली जाईल तसेच काही मान्यवर इथे उपस्थित राहतील जसे रवींद्र पडवळ आणि राजन नगरे रवींद्र पडवळ हे उपमहाव्यवस्थापक आहेत टाटा मोटर्स पॅसेंजर्स व्हेकल लिमिटेड पुण्याचे तर आपलं जे सर्टिफिकेशन बोर्ड आहे इन्व्हेस्ट ज्याला आपण म्हणतो इंडियन व्हॅल्यू इंजिनियरिंग सोसायटी इंडिया तर या माहिती माहितीसुद्धा आपल्याला या कार्यशाळेत मिळेल आणि या कार्यशाळेमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यातून विविध प्राचार्य इथे उपस्थित होणार असल्यामुळे विचारांची देवाणघेवाण होईल आणि एक सफल कार्यशाळा होईल आता या कार्यशाळेला आणि कोण उपस्थित राहणार आहे याच्याविषयी जास्त माहिती डॉक्टर समीर सर आपल्याला देतील या कार्यशाळेस दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता माननीय उदयजी सामंत उद्योग मंत्री हे उपस्थित राहतील त्यांच्याच हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन होईल तसेच दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी माननीय पालकमंत्री नितेशजी राणे तसेच माननीय आमदार दीपकबाई केसरकर सावंतवाडी विधानसभा तसेच माननीय निलेशजी राणे आमदार कुडाळ मालवण विधानसभा याचबरोबर माननीय राजन नगरे इंजिनिअरिंग अँड व्हॅल्यू मॅनेजमेंट सल्लागार तसेच रवींद्र पडवळ टाटा मोटर्स पॅसेंजर इन्व्हेस्टमेंट लिमिटेड पुणेचे सदस्य हे या कार्यशाळेस मार्गदर्शन करणार आहेत किती वाजता सांगितलं ना अकरा वाजता हो अगदी सुरुवातीला असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा लोकसंवाद लाईव्ह यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा